नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. प्रेयसी समोर कानशिलात लगावणे आई वडिलांच्या जीवावर बेतले, पण ही घटना कुठे घडली, कशी घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुहेरी हत्याकांडात आणखी एक ट्विस्ट आला आहे. आरोपी मुलगा उत्कर्ष लीलाधर डाकोळे याचे एका वर्गमैत्रिणीसोबत 4 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. त्यांना प्रेमविवाह करायचा होता. उत्कर्षाने प्रेयसीला घरी बोलावले आणि आई वडिलांशी भेट घालून दिली. मात्र त्यावेळी आईने चक्क नकार दिला होता, तर वडिलांनी उत्कर्षला त्याच्या प्रेयसीसमोरच कानाखाली मारली होती. त्यामुळे उत्कर्षला वडिलांबाबत मनात खदखद होती. आई वडिलांचा खून करण्यामागे हे सुद्धा कारण असल्याची माहिती आता समोर आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष डाकोळे हा स्वच्छंदी मुलगा होता. त्याला दारू आणि ड्रगचे व्यसन होते. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन शिक्षण घेण्याऐवजी तो मित्रांसोबत पार्ट्या करायला जात होता. कॉलेजच्या शुल्काच्या नावावर तो आईकडून नेहमी पैसे उकळत होता. लीलाधर डाकोळे हे कोराडी वीज केंद्रात टेक्निशियन पदावर नोकरीवर होते, तर पत्नी अरुणा डाकोळे या संगीत विद्यालयात शिक्षिका होत्या. त्यांना मुलगा उत्कर्ष वय 24 आणि मुलगी सेजल वय 21 अशी 2 मुले आहेत. मुलगी सेजल ही BAMSच्या पदवीच्या प्रथम वर्षाला शिक्षण घेत आहे. उत्कर्षचे एका वर्गमैत्रिणीसोबत गेल्या 4 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. प्रेयसीनेही उत्कर्षला प्रेमविवाह करण्याचा तगादा लावला होता. त्यामुळे उत्कर्षने प्रेयसीची आई वडिलांशी भेट घालून देण्याचे ठरवले. आई व वडील घरी असल्याचे बघून त्याने प्रेयसीला घरी बोलावले. आई वडिलांची ओळख करून दिली. प्रेमसंबंध असून लग्न करण्याबाबत चर्चा देखील केली. आईने त्याला प्रेमविवाह करण्यास थेट नकार दिला, तर वडिलांनीही आरडाओरड केली. तसेच प्रेयसीसमोरच त्याच्या कानशिलात लगावली. त्यामुळे उत्कर्षला अपमानित झाल्यासारखंही वाटलं होतं. तेव्हापासून उत्कर्षच्या मनात आई वडिलांबाबत खूप राग होता. याच कारणाने त्याने आईचा गळा आवळून तर वडिलांचा चाकूने भोसकून खून केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण हा जो गुन्हा घडला आहे तो एकट्या उत्कर्षने केला की अजून हत्याकांडात साथीदार आहे याबाबत देखील आपण जाणून घेऊया. उत्कर्षने आई वडील बंगळुरूला ध्यान साधनेला गेल्याचे सांगून बहिणीला बोखारा येथे राहणाऱ्या काकांकडे राहायला जाऊ असे सांगितले आणि ते दोघं तिकडे गेले. मात्र सेजलने गेल्या 4 दिवसांपासून आईला फोन केला नाही, तसेच घराकडे एकदाही फिरकून बघितले नाही. याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तसेच आई वडिलांचा खून एकट्या उत्कर्षने केला असावा यावर विश्वासही ठेवता येणार नाही. त्याला कुणीतरी सहकारी असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पोलिसांची दिशाभूल करण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे, त्याबाबतही आपण जाणून घेऊया. आम्ही आमच्या मर्जीने आत्महत्या करीत आहोत, शवविच्छेदन करू नका, आमच्या मुलांना त्रास देऊ नका, मृतदेह थेट अंत्यसंस्कारासाठी घेऊन जा अशा प्रकारचा उल्लेख असलेला संदेश वडिलांच्या मोबाईलमध्ये उत्कर्षने टाईप करून ठेवला होता. अशा प्रकारे आरोपी मुलाने पोलिसांची दिशाभूल करण्याचा देखील प्रयत्न केला होता. त्यामुळे सुरुवातीला पोलिसांना दुहेरी हत्याकांडाऐवजी आत्महत्येचे हे प्रकरण वाटले होते.
या धक्कादायक घटनेवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.